नांदेड येथे आद्य संघटक थोर समाज सुधारक श्री महादेवराव तेलकर यांची एकशे सत्तरवी जयंती भावसार सेनेच्या वतीने रामदास शामराव पेंडकर तानूरकर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून मठाधिपती श्री संत संभाजी महाराज संस्थान कामारी यांचे वंशज बाळू महाराज कोंडिबा संभाजी पेटकर, नवीन नांदेड सिडकोचे भावसार समाज अध्यक्ष विनोद सुत्रावे, आर्थिक गुंतवणूक सल्लागार विद्या संजय पेटकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवदास ढगे, अंकशास्त्रतज्ज्ञ लक्ष्मीकांत ढगे गुरु अनिल माळवे, समाजसेवक सूर्यकांत तरणे यांच्यासह आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते माता हिंगलाज देवी व थोर समाजसुधारक श्री महादेवराव तेलकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांना शाल, श्रीफळ, झेंडा, भावसार गौरव गाथा देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. श्री महादेवराव तेलकर यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध ऑनलाईन गणेश मूर्ती, महालक्ष्मी सजावट, रांगोळी स्पर्धक विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच आरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर शिवदास ढगे बालरोग तज्ज्ञ व साई वनसागर यांच्या वतीने घेण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी लक्ष्मीकांत ढगे गुरु यांनी अंकशास्त्र ह्या विषयावर मार्गदर्शन करून सर्वांना श्रीयंत्राचे वाटप केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामदास पेंडकर यांनी आपल्या मनोगतात म्हणाले की आई वडील पंख देतात, पण उंच भरारी घेण्यासाठी त्या पंखात बळ, ताकद, जीवन जगण्याचा मार्ग, आत्मविश्वास हे महापुरुषांचे विचार देत असतात. म्हणून महापुरुषांचे विचार तेवस ठेवण्यासाठी, पुढील पिढीसाठी त्यांचे विचार आचरणात आणण्यासाठी महापुरुषांची जयंती दरवर्षी साजरी करतो. तसेच उपस्थित मान्यवर आर्थिक गुंतवणूक सल्लागार विद्या संजय पेटकर, अनिल माळवे, अभिषेक ताकधुरे, विनोद सुत्रावे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम महादेवरावजी तेलकर यांच्या एकशे सत्तरव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महादेवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभर भरगच्च कार्यक्रम राबवण्यात आलं. त्यामध्ये गणपती सजावटचे जे का केलेले आहेत त्यांचं फर्स्ट सेकंड नंबर काढलेले आहे. गणपती सजावट, त्याचबरोबर महालक्ष्मी सजावट, रांगोळी स्पर्धा असे अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर अन्नदानचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आज अ, सर्व या ठिकाणी सांगायचं आहे, जे भावसार समाजासाठी आणि इतर मागासवर्गीय समाजासाठी अ, ज्या वेळेला भारत पारतंत्र्यामध्ये होतं त्या वेळेला समाजासाठी काम करणारे, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र वाहून काम करणारे असे आदर्श अ, प्रेरणास्थान महादेवरावजी तेलकर यांची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या माध्यमातून मला समाजांना, भावसार समाजांना एवढं सांगायचं आहे की हे यांची जयंती फक्त आणि फक्त नांदेडमध्ये साजरा न करता आताच माळवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळं महाराष्ट्रात झालं पाहिजे. माळवे साहेबांची एक स- संकल्पना आहे, या मा- मा- आदर्श अ, महापुरुष अ, स- ते- तेलकर अ, म- यांची अ, दर्शन यात्रा महाराष्ट्रामध्ये, विचारांची दर्शन यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालं पाहिजे असे त्यांनी या भाषणामध्ये मांडलेलं आहे. त्यांच्या मताशी मी सहमत आहे आणि यांची विचार यात्रा निघणं आणि त्यांचे विचार सर्वसाधारण तळागाळापर्यंत जाणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. वंदे मातरम, जय हिंद.
जय हिंगलाज, जय भावसार. आज या ठिकाणी माधवरावजी तेलकर यांची एकशे सत्तरवी जयंती साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने भावसार सेनेअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धा, महालक्ष्मी सजावट स्पर्धा यांचे आयोजन केले होते. तसेच रांगोळी स्पर्धा, तसेच भाषण स्पर्धा, तसेच या ठिकाणी भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी आरोग्य तपासणी या ठिकाणी ठेवलेली आहे. असे विविध उपक्रमांचे भाव भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी आयोजन केले होते. या ठिकाणी मी सर्वांना माधवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि फक्त नांदेडच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभरात माधवरावजी तेलकर यांची जयंती साजरी व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंगलाज, जय भावसार.
जय हिंगलाज, जय भावसार. मी भावसार समाज सिडको अध्यक्ष आणि हे भावसार सेनेचे जे रामदासजी पेंडकर आहेत त्यांनी या महाराष्ट्रामध्ये आद्य आपले संघटक आहेत जे माधवरावजी तेलकर यांची जयंतीला यांनी सुरुवात केली. यांचे मी तर मनापासूनही त्यांचे आभार मानतो आणि तसेच त्यांची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण ऑल भारतामध्ये हे प्रसिद्धीत व्हावे. त्यांनाही की आपला कोणीतरी समाजसेवक आणि आद्य संघटक माधवरावजी तेलकर हे इंग्रजाच्या काळापासून त्यावेळेस त्यांनी ते सरकारी नोकरी त्यांना होती, ते पी एस I होते त्यामध्ये, तरी त्यांनी एवढं हे ड्युटी नोकरी स्वतःचं हे कर्तव्य करूनही त्यांनी समाजाला संघटित केलं. हे त्यांचे आभार आजही आपण सर्वांनी मानले पाहिजे आणि त्यांचं उपकार आपल्यावर भरपूर आहेत. तर अशा व्यक्तींची आपण वेळोवेळी वर्षोवर्षी आपण त्यांची जे जयंती आहे साजरी करावीच ही मी सर्व समाजांना मी स सांगतो.
या कार्यक्रमास विनायक भागवत, शिवराज पेंडकर, राजू सीताराम, डॉक्टर सुनील मुधोळकर, रामदास पेंडकर, चंद्रकांत बाहेकर, ओमप्रकाश पेंडकर, रुक्मिणी पेंडकर, शारदा सुत्रावे, सारिका कुसुमकर हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भावसार सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विनोद सुत्रावे, संजय पेटकर यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमात बहुसंख्य भावसार बंधू आणि भगिनी उपस्थित होते. A M P news, Nanded.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.